तर मित्रांनो, आता आपण वॉटरफॉलवरून आलेलो आहोत आणि आपण आलो आहोत दुसऱ्या डेस्टिनेशनला. जसं की बोललो होतो, आपण सर्व एक्सप्लोअर करणार आहोत या ट्रिपमध्ये. तर आपण आलो आहोत दुसऱ्या ट्रिप म्हणजे कुठं आलो आहे, नेवरे काजीरभाटी या बीचला, जी गणपतीपुळेपासून जवळ आहे, मित्राच्याच गावी आहे. हे बघा, मागे बघू शकता. आणि इथे येऊन आम्ही फक्त एन्जॉय म्हणजे काय करणार आहोत, क्रिकेट मॅच होणार आहे. जे आमच्याच ग्रुपमध्ये दोन ग्रुप आहेत, CSK versus MI असे दोन ग्रुप बनवले आहेत. आणि आम्ही या बीचवर आता क्रिकेट मॅच होणार आहे आमची. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे पुढे, खूप मजा करणार आहोत आम्ही. आमच्यासोबत तुम्हाला पण एन्जॉय करायचं आहे. तर मित्रांनो चला मग, आपले मित्र लोक पुढे गेले आहेत बॅट वगैरे बॉल वगैरे घेऊन आणि आता आपण जात आहोत. हा रोड आहे गणपतीपुळेचा, हा आहे आपला नेवरे काजीरभाटी बीच. आणि आपली गँग बघा पोचलेले आहे बॅट वगैरे मैदानाची पाहणी करताना. हे बघा सुरू झाले, बीच बघू शकता. नाही, कोणत्या साईडने खेळायला लागेल कारण छोटं आहे. कुठून मग स्टंप कुठे ठेवायचे? ह्या साईडला. हा चालेल चालेल, म्हणजे तिकडे लॉंगला पण आहे जागा भरपूर. इथे स्टंप ठेव. अजून दोन बघ विक्रम, अजून दोन बघ. मित्रांनो बीच वगैरे बघू शकताय, बीचवर कोणच नाही, फक्त आम्हीच आहोत. पूर्ण शांतता आहे बीचवर मस्त पैकी. आणि पाऊस पण थोडा थोडा पडतोय.
बॅटिंग बॅटिंग. ए बाबा, बॅटिंग आहे आपली. प्रेक्षक नाही, कॅप्टन आहे. सो मित्रांनो, आमची आता पहिली बॅटिंग आहे. ए, किती ओव्हरची असणार आहे मॅच? 3 ओव्हरची. तिन्ही पण फ्रेश ना? तू मोबाईल छत्री खाली राहा. तिन्ही पण फ्रेश ना? आणि वन मॅन शो असणार आहे.
6. भावा, 10 वर्षानंतर खेळतोय. 2 बॉल 2 सिक्स पाहिजे. हो मौले कॅच जा. काय खेळतोय? शे.
आउट पहिल्याच बॉलवर.
पहिल्याच बॉलला आउट झाला आहे. युट्यूब वर पहिल्याच बॉलला आउट झाला रे आज. दोन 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 दोन.
दोन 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 दोन. नको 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 नको, अरे नको. तिच्या आईचं.
अरे भागता की मजा करता रे.
अरे काय, एकाच ओव्हर मध्ये फिनिश. तेव्हा मित्रांनो, पाऊस आलेला आहे जोरदार. हे बघा, फुल तुफान आणि मजा येते खेळायला. आमची 2 विकेट गेलेली आहेत. पहिलं तर मी 0 वर, जशी की कॅच तुम्ही बघतला माझी. हे किती रन झाले? हा, 15 रन. हा, 15. ओके,
मामा क्या छोड़ दिया बच्ची.
2 ओव्हर झाले आहेत आणि धावसंख्या आहे ती 15. आता शेवटची ओव्हर चालू आहे, बघू शकता. आउट आहे? आउट नाही ना? अरे 20च्या वरती तरी जाऊ दे, 20च्या वरती. शाबास, धाव धाव. एक नाही, डिक्लेअर नाही. बस बस, एकच बस.
गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस दुसरा, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बाकी बघू शकताय पाऊस किती जोरदार चालू झालेला आहे. मस्त वातावरण आहे, आजूबाजूला कोणच नाही. ही आमची जागा होती कालच्या स्टेसाठी, हे बघा. तर मित्रांनो, कालच्या दिवसामध्ये तुम्हाला वॉटरफॉल आणि आम्ही बीचवर जे क्रिकेट मॅच वगैरे खेळलो ती सर्व दाखवले होते. हे दोन डेस्टिनेशन आम्ही एक्सप्लोअर केले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे loteshwar mandir किंवा गणपतीपुळे. बघूया हे दोन प्लॅन जायचं आहे, पण या दोन प्लॅनपैकी बघूया कोणता प्लॅन सक्सेसफुल होतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजून पण केला नसेल तर लाईक करून ठेवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, इकडे बघू शकाल <clears throat> ही समोरची जागा आहे ना, ही मस्त अंगणसारखं अशा टाईप आहे आणि ही असे वाट आहे कदाचित, कारण हे काम पूर्ण झालेलं नाही, इन प्रोग्रेसमध्ये आहे. आणि या साईडला वरती हे आपले झाडं वगैरे लावायला, नारळीच्या पुरात कलंब वगैरे आंब्याची लावायला. हे इकडे समोर पार्किंग आहे, इकडे पण सेम आहे, नारळ आणि कलम वगैरे लावायसाठी जागा आहे. तर मित्रांनो, जसं की बोललो होतो की दोन स्पॉट आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत, तर त्या दोन स्पॉटपैकी एका स्पॉटवर आता आम्ही जाणार आहोत. तर पुढे दाखवणार आहे, पुढे जाणार आहोत. तर त्याचं अंतर आता सुमारे 1 तास तरी लागणार आहे. जस्ट मॅपवर चेक केलं आहे. आणि हे आपलं पब्लिक आहे मागे, सगळे तयार झाले आहेत. आणि हे बघा लोकेशन, इथेच आम्ही राहिलो आहोत स्टेसाठी. इकडे आपलं पब्लिक रेडी आहे फोटोशूटसाठी. हे बघा सुंदर सुंदर चेहरे.
मोनियासारखे.
जात होतो आणि थोडा मध्ये ब्रेक घेतलाय आणि आपल्याला मध्ये वाटेमध्ये आपला मित्र पवार भेटलाय. ते मध्ये दाखवता नाही आलं कारण तो पुढे होता. हा बघा, तो काही कामानिमित्त गावी आला होता, तर आपल्याला वाटेमध्ये भेटलाय. मित्रांनो, आमचा प्लॅन आहे की मागच्या महिन्यामध्ये तिघांचे बड्डे होते, ते आम्हाला वेळ नव्हता, म्हणजे असं एकत्र कोण भेटत नव्हतं, त्यामुळे बड्डे करता आले नाही. तर आता आम्ही बड्डे करणार आहोत. हे बघा, ही आमची दुसरी गँग आहे. ड्रायव्हर साहेब कसला तरी हिसाब करताय, दाखव कॅमेऱ्यामध्ये आता काय आहे.
डिझेल किती, डिझेल किती गेलं, डिझेल किती गेले, डिझेल किती गेले?
दिसत नाही क्लिअर, बोलून दाखवलं तर बरं होईल.
काय
तर
हे माझे दिवाळीत, अगं दिवाळी होते, गणपतीतले भाडे आहेत ना, ते कधी आहेत ते हिसाब बघतोय.
ते इकडे नको दाखवू पब्लिकला, पब्लिकला वाटेल तू बिझी आहेस.
ए नंबर दे, नंबर पब्लिकला नंबर दे
हा,
अच्छा, मी काय म्हणतो, बर्थडे बॉय कोण कोण आहेत ते?
गणपतीला गाडी.
साईराम टूर अँड ट्रॅव्हल्स गणपतीसाठी बुकिंग
हा ओनरचं नाव तर सांग.
चालू आहे. ओनर प्रणित लोखंडे, अक्षय लोखंडे, विनोद
अक्षय लोखंडे.
अक्षय लोखंडे.
अक्षय भुवड.
अरे ओ पीछे
नाही रे, नाही नाही, मस्करीत नाही, सिरियसली बोल.
नाही मित्रांनो, हे तर आता मजाकमध्ये बोललोय, पण सिरियसली याचा एक बिझनेस आहे गाडीचा.
मग पब्लिक कोण चुकून कोण भाडं भेटलं मग?
आता गणपतीसाठी बुकिंग वगैरे चालू होणार आहेत, तर स्क्रीनवर नंबर वगैरे देणार आहे आणि नावाची डिटेल वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की कॉन्टॅक्ट करा.
तिघांचे नंबर असतील. विनोद बेवंगडे, अक्षय भुवड, कोल्हापूर जाने का तो.
हां, ही आपली पब्लिक आहे, हे बघा. आणि बर्थडे बॉय, बर्थडे बॉय किधर आहे भाई?
अभी एका फटाक से बोलता अक्षय
हा नाही, तू नाही रे, तू नाही. हा हा इथे एक आहे, तो एक मागे, हे हात दाखव. हा, आणि हा बघा नवीन पाहुणा.
अरे हो,
आणि हा आपला केक आहे.
नंबर दे.
कापा ठिकाणी घ्या.
चला बर्थडे बॉय, बर्थडे बॉय समोर या.
अरे हातात घे ना, हातात घे. एका माझ्या मधल्याच्या हातात देऊया, मधल्याच्या हातात देऊया.
इकडे जा.
आणि तू तिकडे, तू असा ना, असा असा
हा
पकड पकड.
हा, आणि तुला असा हात लाव. ए, इथं लाव. सपोर्ट वाला.
Happy birthday to you. Mute rapper, mute rapper. मौल्याने हात नाही धुतलेले आहेत.
मोठे भराव.
बस काय. मित्रांनो, मागे बघू शकताय loteshwar mandirाचं द्वार आहे आणि आपण आता इथे पोहोचलेलो आहोत. जेमतेम 1.5 तास लागला आहे, कारण आम्ही मध्ये मध्ये स्टॉप घेत आलो होतो म्हणून, नाहीतर तुम्हाला 1 तास खूप आहे पुरेसा. हे बघा, आता पुढे पुढे जाऊ, तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, लोटेश्वर मंदिराकडे जाण्याचा जो मार्ग आहे ना, जी वाट आहे ती एक नंबर आहे. हे बघा, पूर्णपणे चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे आणि आजूबाजूला ना दोन्ही साईडला शेती आहे, भात शेती आहे. हे बघा, पूर्ण पसरलेलं आहे, पूर्ण भात शेती आहे. तर मित्रांनो, लोटेश्वर मंदिराकडे येण्याचा मार्ग एकदम सोपा आहे. ते नारळीचे झाडं दिसत आहेत, तिथे गाडी पार्किंग करायची आहे. हा रस्ता तुम्हाला चालत यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटावर तुम्हाला इथे छोटासा ओढा दिसेल, तिथेच loteshwar mandir आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटं चालल्यानंतर आपण ह्याच असे इथे वाटेने खाली आलो आहोत आणि समोरच आपल्याला loteshwar mandir आहे. हे बघा, ओढ्यामध्ये कसं आहे, एका दगडावर त्याचं स्थापन केलेलं आहे. हे बघा, आणि चप्पल वगैरे तुम्ही इथे काढू शकता, कारण चप्पल वगैरे तिकडे घेऊन जायला अलाव नाही आहे. आणि एक गोष्ट मित्रांनो, की आज पाऊस थोडा कमी वाटतोय, त्यामुळे ओढ्याला पाणी कमी आहे. पण जेव्हा पाणी जास्त असेल तेव्हा रिस्क घेऊ नका, कारण हे पाणी आता तिथपर्यंत आहे, तर हे पायऱ्याच्या इकडे वरती पण येऊ शकतं आणि अचानक पण वाढतं जर पाऊस वरती लागत असेल तर. त्यामुळे अजिबात रिस्क घेऊ नका.
या साईडला बघू शकता पाण्याला स्पीड किती आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या दगडी पण आहेत आणि वरती जायसाठी सीडी आहे आपल्याला. loteshwar mandir. तर मित्रांनो, मंदिराचं रेखीव काम बघा, बघू शकताय. आणि इथे आपला जांभा दगड यूज केला आहे, दगडाचं पॉलिश वगैरे बघू शकताय. तर मित्रांनो, इकडून दर्शन वगैरे घेऊन इकडून तुम्ही रिटर्न जाऊ शकता. हा एक साकव बनवलेला आहे दोन दगडांवरती. तर मित्रांनो, मगाशीच बोललो होतो की पाऊस थोडा कमी आहे सकाळपासून, पण आता लगेच पावसाला पण सुरुवात झाली आहे. हे बघा, अचानक पाऊस चालू झाला आहे, पाण्याचा स्पीड पण वाढलाय. तर मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे लोटेश्वर मंदिराचं आणि आता आम्ही परत जात आहोत दुसऱ्या स्पॉटला. पाऊस आला होता अचानक, त्यामुळे थोडा वेळ थांबलो होतो.
अच्छा, ठीक है.